आज आले पण.
13 दिन झाले, खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते. पाहिजे
भाऊसाहेब, भाऊसाहेब, बाहेर चला, बाहेर चला.
भाऊसाहेब. हा?
रोज काय 13 दिवस झाले हो.
13 दिवस झाले त्या मुलांना म्हणून आज येत आहे खासदार. अद्याप आम्ही मोर्चा आणला म्हणून.
भाऊसाहेब, बाहेर चला. लोक नाही काम केलं तिथे, लोक आपल्या भरोश्यावर चालतात. नाही, तुम्ही येऊ नका. नाही, आपले लोक बाहेर चला.
सर्वांसमोर येतील ते जिल्हाधिकारी साहेब. आपण त्यांना तिथे बोलवतोय.
जिल्हा अधिकारी साहेब बाहेर येतील.
नाही तर आपण इथून हलणार नाही.
नाही तर आपण इथं आले तरी तुम्ही मध्ये का आले?
तिथून बोलवतोय आपण. मध्ये का आले तुम्ही?
चला चला बाहेर.
13 दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? 13 दिवस झाले, आमचा आक्रोश पाहताय एक जनता पब्लिक.
13 दिवस झाले आम्ही किती आमच्या गाव पुढे 13 दिवस झाले.
अहो, मी नाही आणला. माझ्यावर का ओरडता तुम्ही? मी आणलं का यांना?
ते नाही येते. नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
यांनीच आणलं निवेदन माझ्या, पण माझ्यावर का ओरडता तुम्ही?
तुमच्यावर ओळखतो आम्ही.
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं मॅडम.
तुम्ही गावावर खाली आता मॅडम
हो, गावावर यायला पाहिजे होतं मॅडम तुम्ही.
मी आज गावावर निघाली, मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा
आमची एवढी मोठी
चला.
सकाळी. विचारा तुम्ही त्यांना, मी होते का इथे?
आम्ही बाहेर चला. चला चला
असं नाही ना.
चला बाहेर.
मग त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आम्ही आलो.
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
चला.
तुमच्याचकडनं निर्णय घेतला नाही, इथे आलो आम्ही.
हो. मॅडम, आमचं नेतृत्व तुम्ही करा, आमच्या
थोडीच म्हणते.
तिथे बाहेर, पण बाहेर करा.
पब्लिकला तुम्ही संबोधित करा, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा.
अहो, मग हे निवेदन देऊ आपण, संबोधितच करणार होतो.
नाही नाही नाही, ते येतील बाहेर, बाहेर येतील ते.
ते येतील ना बाई मॅडम, आमची मागणी
ते येतील ना.
ते असं म्हटलंय की निवेदन देऊन मग संबोधित करू.
तुम्ही मागण्या करा.
नाही, काल दिला आपण त्यांना पण.
नाही, ते येतील ना आपल्या समोर मॅडम.
आमची कर्तव्य
कोणत्याही पुढाऱ्यांनी दखल घेतलेली नाही.
एक मिनिट ऐका.
आम्हाला नाही जाऊ इथपर्यंत गावाला आणावं लागलं.
जर ऐकायचं असेल तर बोलू शकतो, नाही तर नाही बोलू शकतो.
बोला बोला बोला.
आम्ही इथं आलो, मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचला म्हणून मी डायरेक्ट इथं आली. मी अर्ध्या रस्त्यात परत आली.
बरोबर, हा आम्ही
मला त्यांनी सांगितलं की म्हणे मी तिकडे गावाकडे निघाले, तिथे म्हणे आम्ही मोर्चा आणतो. मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा ठिकाणी या, म्हणे इथं मोर्चा पोहोचलाय, इथं पोहोचलाय म्हणून आम्ही तिथं बोलत उभे राहिलो. मग तुम्ही म्हणे निवेदन द्यायचं म्हणून तुम्ही सगळे निघाले म्हणून आम्ही इथे निवेदन द्यायला आलो.
हे नियोजन तर बाहेर जायचं आपल्याला काका.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ऐकून घेणार दादा, ऐकून घेणार जरा. निवेदन दिल्यानंतर मग संबोधित करा असा विषय होता.
त्यांना इथे बोलून घेऊ म्हणजे लोकांच्या समोर
त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आपण बाहेर बोलणार ना,
लोक जे आहे ना,
ते पण त्यांना बोलून
असं नाही होत ना.
लोक जे म्हणतात हा मध्ये नाही, मध्ये
जे काय वय ते लोकांसमोर उद्या.
आमचं काही म्हणणं आहे का
जर
लोकांच्या समोर सगळं झालं पाहिजे, असं एकांत झालं नाही पाहिजे.
दादा? आमचं काही म्हणणं आहे?
आपले लोक जर इथले आले बिना फायद्याचे
मी यांना अजून निवेदन दिले नाही, अजून निवेदन
अहो, पण आम्ही थोडी काही म्हटलंय.
येऊ नका.
माझ्या हातामध्ये आहे.
चला बाहेर, चला आपण बाहेर.
निवेदन माझ्या हातात आहे.